तुमचे पैसे अजूनही सेव्हिंग अकाउंटमध्येच पडून आहेत का? मग दरवर्षी हजारो रुपये तुम्ही स्वतःच सोडून देताय. नमस्कार मित्रांनो, आज आपण अगदी सोप्या भाषेत एक महत्वाची गोष्ट समजून घेणार आहोत. FD का करायला हवी, FDचे फायदे काय आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे FD आणि RD यात फरक नेमका काय आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण यानंतर तुम्ही पैशांकडे पाहायची पद्धत नक्की बदलेल. FD म्हणजे काय? FD म्हणजे Fixed Deposit. सोपं सांगते, तुमच्याकडे जर एक रकमी पैसे असतील ना, ते तुम्ही बँकेत ठराविक काळासाठी ठेवता. 6 महिने, एक वर्ष, 3 वर्ष आणि त्या पैशांवर बँक तुम्हाला ठरलेलं व्याज देते. उदाहरण देते. समजा तुम्ही 1 लाख रुपयांची FD केली आणि व्याज 7% आहे, तर वर्षाअखेरीस किती पैसे मिळणार हे आधीच तुम्हाला माहीत असतं. FD का करायला हवी? पहिला फायदा, पैसा सुरक्षित राहतो. शेअर मार्केट पडो, क्रिप्टो वरखाली हो, FDला त्याचा काहीही फरक पडत नाही. दुसरा फायदा, टेन्शन नसतं. एकदा FD केली की किती पैसे मिळणार आणि केव्हा मिळणार सगळं आधीच ठरलेलं असतं. तिसरा फायदा, इमर्जन्सीसाठी उपयोगी. अचानक गरज पडली तर FD मोडता येते. थोडं पेनल्टी लागतं, पण पैसा अडकत नाही. चौथा फायदा, ज्येष्ठ नागरिकांसाठी. 60 वर्षांवरील लोकांना FDवर जास्त व्याज मिळतं. पाचवा फायदा, सेव्हिंग अकाउंटपेक्षा जास्त व्याज. सेव्हिंग अकाउंटमध्ये 2 ते 3%, FDमध्ये 6 ते 8%, कधी कधी त्याहूनही जास्त. म्हणजे पैसा नुसता पडून न राहता तो तुमच्यासाठी काम करतो. आता FD आणि RD मधला फरक हा सगळ्यात जास्त कन्फ्यूज करणारा भाग आहे. पहिले FD समजून घ्या. FDमध्ये तुमच्याकडे पैसे आधीच असतात. ते पैसे तुम्ही एकदम बँकेत ठेवता आणि ठराविक वेळेनंतर व्याजासकट परत मिळवता. बोनस, व्यवसायाचा नफा किंवा आधीच जमलेले पैसे असतील तर FD योग्य. आता RD. RD म्हणजे Recurring Deposit. यात तुम्ही दरमहा थोडे थोडे पैसे बाजूला काढता. 1,000, 2,000, 5,000, जसं जमेल तसं. हे पैसे हळूहळू जमा होत जातात. RD खास करून पगारावर काम करणाऱ्यांसाठी आहे, ज्यांना सेव्हिंगची सवय लावायची असते. थेट फरक असा समजा: आजच पैसे हातात असतील तर FD करा, पैसे हळूहळू जमवायचे असतील तर RD करा. बस एवढंच. एक छोटं उदाहरण. समजा तुम्हाला एक वर्षानंतर मोबाईल घ्यायचा आहे. पैसे आधीच असतील तर FD, दरमहा थोडे थोडे जमवायचे असतील तर RD. आणखी एक फरक, FDमध्ये डिसिप्लिन कमी लागतं.
कारण पैसे एकदाच टाकायचे असतात. RD मध्ये डिसिप्लिन जास्त लागतं, कारण दर महिन्याला सेव्हिंग करावी लागते. एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, FD आणि RD यात कोणतं बरोबर, कोणतं चूक असं काही नाही. तुमची सिच्युएशन काय आहे, तुमचं उत्पन्न कसं आहे, यावर सगळं अवलंबून आहे. एक मोठी चूक टाळा, सगळे पैसे FD मध्ये टाकू नका. काही पैसे सेव्हिंग अकाउंटमध्ये ठेवा, कारण गरजेच्या वेळी लिक्विडिटी खूप महत्वाची असते. FD म्हणजे श्रीमंत होण्याचा शॉर्टकट नाही, पण पैसा सुरक्षित ठेवण्याचा आणि हळूहळू वाढवण्याचा एक शहाणा मार्ग नक्की आहे. तुम्ही FD करता की RD? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ सेव्ह करा आणि पैशाबद्दल शिकणाऱ्या प्रत्येकाला शेअर करा.